नागपूरमध्ये एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार सुद्धा करण्यात आलाय. दोन जणांनी मुलीचं अपहरण केलं, तिला लॉजवर नेलं आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार केलेला आहे. आरोपींनी अत्याचार करतानाचे व्हिडिओ सुद्धा काढलेत. या संदर्भात कुणाला सांगितलं तर व्हिडिओ व्हायरल करू तसंच जीवे मारू अशी धमकी सुद्धा दिलेली आहे. पीडितेच्या आई-वडिलांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडे. अमर, ही संपूर्ण घटना समोर आली, त्यानंतर पोलिसांनी गुन्हा सुद्धा नोंदवलेला आहे. काय या संदर्भात आणखी डिटेल्स आहेत?
पार्श्वभूमी त्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर तो अत्याचार झाल्याचं माहिती पुढे येत आहे आणि धक्कादायक म्हणजे त्याचा व्हिडिओ पण केला होता आणि त्यानंतर त्या मुलीला धमकवण्यात सुद्धा आलं होतं. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल झाला नंदनवन पोलीस स्टेशनच्या हद्दीत. अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. सातत्याने अशा घटना आहे. अशा नराधमांवर कडक शिक्षा व्हायला पाहिजे, कठोर अशी शिक्षा व्हायला पाहिजे अशी समाजातून सुद्धा मागणी होत आहे आणि सातत्याने अशा घटना घडत असताना संतापाचं सुद्धा वातावरण राज्यात आहे आणि एकूणच या सगळ्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचे हे जे लोक आहेत यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य लोक करत आहेत.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.